नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एकादशीचे व्रत का करावं आणि एकादशीचं व्रत केल्याने काय फायदे होतात हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सर्व पापकर्मांपासून मुक्ती देणारे एकादशीचे पवित्र व्रत भगवान श्रीहरींना समर्पित आहे. हे व्रत मोक्ष देणारे मानले जाते. एकादशी तिथीला भगवान श्रीहरींना विष्णूचे रूप मानले जाते. एकादशीचे व्रत करणाऱ्या भक्ताला इतर कोणतीही पूजा करण्याची गरज नसते. जो मनुष्य हे व्रत पाळतो तो सर्व संसारिक सुखाचा उपभोग घेतो. तो शेवटी नारायणाचे निवासस्थान असलेल्या वैकुंठाला जातो. एकादशीचे व्रत केल्यास 1000 गायींचे दान केल्यासारखे फळ मिळते. एकादशीचे व्रत करण्यापूर्वी दशमी तिथीला सूर्यास्तापूर्वी अन्न खावे. एकादशी दिवशी सकाळी उठून स्नान करून स्वच्छ व सात्विक रंगाचे कपडे परिधान करावेत. मनात उपवासाचे व्रत घ्या. भगवान श्रीहरी विष्णूची पूजा करा. त्याचप्रमाणे देवासमोर धूप दिवा लावा, आरती करा आणि कथा वाचा. या दिवशी प्रत्येक क्षणी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. या दिवशी घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. एकादशीच्या रात्री जागरण व हरिकीर्तन करावे. द्वादशीला सकाळी पूजा करून ब्राह्मणांना अन्नदान करून दान व दक्षिणा देऊन निरोप द्यावा. त्यानंतर स्वतःचे अन्न खा आणि उपवास समाप्त करा. एकादशीला कोणावरही टीका करू नका, खोटं बोलू नका. एकादशीच्या दिवशी उपवास केल्याने अनेक रोगांपासून मुक्ती मिळते. या दिवशी मीठ, साखर, तेल आणि अन्न देखील सेवन करू नये. या दिवशी पूजेमध्ये तुळशीच्या पानाचा वापर करावा. एकादशीच्या दिवशीही पितळेच्या भांड्यात अन्न खाऊ नये. या दिवशी मसूर, हरभरा, भोपळ्याच्या भाज्या आणि मध यांचे सेवन करू नये. एकादशीला जमिनीवर झोपावे. तर एकादशीचे व्रत का करावं, एकादशी व्रत केल्याने काय फायदे होतात याविषयी थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगितली आहे. तुम्हाला ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.